स्वातंत्र्य सेनानी धोंडिबा बरगाले यांच्या निवासस्थानी ध्वजारोहण संपन्न. हेरवाड, तालुका शिरोळ इथं थोर स्वातंत्र्य सेनानी धोंडिबा बरगाले यांच्या निवासस्थानी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी ध्वजारोहण करण्याचा मान सैनिक अमित धुळगोंडा पाटील यांना मिळाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बाबा नदाफ होते. स्वागत व प्रास्ताविक बंडू बरगाले यांनी केलं, तर अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना बाबा नदाफ यांनी एकात्मतेचा संदेश दिला. या प्रसंगी सुदगिरणीचे संचालक विलास माने, माजी ग्रामपंचायत सदस्य प्यारेलाल, शिरोळ तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष तुळशीदास माने, देवा ग्रुपचे अध्यक्ष मुकुंद पुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ सीमा बरगाले, दगडू आकिवाटे, सागर सरदार जमादार, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष जमीर मुल्ला, माजी उपसरपंच रंजेश कडते, क्रांती ग्रुपचे अध्यक्ष सदानंद आलासे, राजू गोंधळे, विशाल बुडकर, भरत पाटील, युवराज शिंदे, दादा पुजारी, दत्ता अकेले, ज्ञानेश्वर वाघे, श्रीधर मगदूम, स्वप्नील अपराज, सदाशिव झुनके, सुरेश बरगाले, कऱ्याप्पा बरगाले, अतवीर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात अंगणवाडी क्रमांक 286च्या शिक्षिका शेटबाळे, मदतनीस व बालविद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि देशभक्तीपर घोषणा देत उपस्थितांनी देशभक्तीची भावना उंचावली.